तर नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसात ना आपल्या मराठीला व्हिडिओ येणार आहे. आपण सुंदर असा आज व्हिडिओ बनणार आहे. त्याचं कारण असं आहे, येरवळीच म्हणजे साडेसहा वाजता आपण मेंढरं वाघरत घालणार आहे बरं का मित्रांनो. तर बाळूमामाच्या वाड्या शेजारी वाडा आमचा आहे आणि मामासाठी, मामांच्या मेंढक्यासाठी आई स्वयंपाक बनवणार आहे बरं का. तर माझे चुलत बंधू दादा धोळा ठोंबरे बरं का, त्यांची मंडळी आणि आमची आई भाकरी बनवणार आहे म्हणजे मेंढक्यांसाठी. आणि भाजी आणायला बाबा गेल्यात वडगावला. तर चला कसं कसं होतंय ते आपण पाहूया. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ स्पेशल मामांच्या मेंढक्यांसाठी जेवण बरं का.
तर वाड्या शेजारी वाडा आपल्या मामाचा बसलाय मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्या आईचा स्वयंपाक चाललाय आणि तिकडून मामाची मेंढर आली ती बरं का. तर आता आपल्या वाड्याच्या कडनी मेंढरं जाणार सुंदर अशी मामाचं दर्शन बिर्शन मेंढराचं सगळ्या बाया पोराशी झालं आणि अशा प्रकारे मेंढक अगदी आरामशीर चालली तर मेंढरं टमटमीत अगदी फुगून बरं का.
फुगून आणली का मामा? आणली लवकर जरा, इथं मेंढक्यांना जेवण बनवायचं काम चाललंय. भाजी भाकरी आपली नाही का. वेळ पाया पड की साना. असू दे असू. तर अशा प्रकारे मित्रांनो आईच्या चाललेत भाकरी आणि इकडं आपल्या पूजा वहिनी इकडं भाकरी भाजतात बरं का. आणि इकडं सीताबाई वाटी वाटण. बाय किती वाटण वाटून झालं रे?
झालं, लसूण राहिला आता.
तर डबा भरून बायनी वाटण वाटले आणि इकडं आईचं चाललंय भाकरी. तर भाकरी मला वाटतं या अंदाजे इशेक झाली असतील आया का जास्त गाय?
हा, पंचवीस.
पंचवीस का? बर, पंचवीस एक भाकरी झाल्या. तर अजून कमीत कमी दहा पंधरा काय होतील ते होतील नाही का, त्या हिशोबाने चाळीस एक भाकरी करायच्यात. आणि कालवणाचं नियोजन चाललंय मित्रांनो, बटाटा वांगा आणि हे आपलं वाटण गाटण घालून सगळं मस्तपैकी गट्टमुट्ट रसा बनवायचा आहे वांग्याचा बरं का. तर चला आता जरा पाजणी टोपणी पाजतो म्हणजे कसं निकाळजी होईल. तर मित्रांनो सुंदर अशा भाकरी पूर्ण झालीत आहे. आणि म्हणजे आईने सहा वाजता भाकरी घेतल्या होत्या बरं का. पीठ घरनं आणलं आणि बस सहा वाजता बसली होती भाकरीला. तर आता जवळजवळ वाजली तर आठ नऊ वाजता आरती चालू होणार आहे. मग भाकरी बंद केली तर जवळजवळ आई भाकरी तिशक झाली ना ग, तिशक भाकरी केली तर आईने. आणि आता हे कालवणाचं नियोजन चाललंय मित्रांनो.
पाहिलं माझा.
तर वांगी बटाटे चिरली ते आणि इकडं हे वाटलेलं मागाशी गिरवी बनवली बरं का, त्याच्या अगोदर तळून घेतली व्यवस्थित. तर घट्ट मुट्ट भाजी बनवायची आपल्याला वांग्याची. नाही नाही पाऊस टिपकला होय, नाही रे आभाळ फाटलेलं आहे ना.
फुटलंय का फुटलंय बघा.
तर अशा प्रकारे मित्रांनो बाळूमामाच्या मेंढ केला भाजी भाकरी आपण नेणार आहे, कारण गोड खाऊन कंटाळलेलं असते तर, आणि आपण म्हणजे बघताना बाबा थोडंफार जरी नेलं ना तरी बरं असतं.
भाजलं का चांगलं? नाही भाजलं, भाजलंय.
वाजाय पाहिजे होतं
अहो तडा तडा वाजला असता का?
चला चला.
ते, वा हे झालं नाही ना करून
ए बाई, दुकुल कशाला घेतलाय?
तर असं
टाका भाजलंय ते.
ए कशाला तुकडं घेतलाय चुलीपाशी?
अगं अगं
दो दो त्यात नका टाकू.
ऐ इकडं हो. हे झाल्यावर टाकते ना.
माझी तयारी पाहिजे.
हम्म.
हा बघ ते भाऊ, हे झाल्यावर टाका.
तर मित्रांनो आता मामांच्या मेंढक्यासाठी आपण माळवं आणाय म्हणजे ताजं ताजं आणलं बरं का. पहिलं माळवं होतं आपलं, पण म्हणलं शिळं माळव्याचं कसं बनवायचं, त्यापेक्षा आपलं ताजं ताजं आणलेलं बरं. तर आता ही कोथिंबीर आणि पलीकडं बघा कढईत शेंगदाणे आहेत बरं का. तर शेंगदाणा बी बारीक वाटून घालायच्यात कालवणात. हे अशा प्रकारे भाजली ते शेंगदाणा आणि कोथिंबीर आहे. कोथिंबीर थोडीशी वरण टाकाय ठेवा.
धुतली नाही. औषध मारलं बघ. नाही काय त्याला.
मित्रांनो सुंदर अशी आपण वांग्या बटाट्याची भाजी बनवली वाटून गाठून बरं का. तर आता घरनं आपलं जे घरचं कुटुंब होतं, आपली आजी भाव भाऊजई, तर बाबा आता बाजार घेऊन आले होतं मागाशी, तिथं आज चाललंय नियोजन अशा प्रकारे मित्रांनो. तर सगळं आमच्या घरचं कुटुंब इथं वाड्यावर आलंय बरं का. आता मामाचा वाडा जवळ आहे, तर भाकरी कालवण घेऊन जायचंय. तर अशा प्रकारे आईने शेंगदाणा वाटलीत बरं का. आई किती वाटलं का शेंगदाणा? अर्धा किलो शेंगदाणा आपल्या या भाजीसाठी अर्धा किलो शेंगदाणा असं वाटले ते बरं का. तर हे कुटुंब आमचं बिराडा पुढं असं सुंदर असं बसलंय मित्रांनो.
थांब ओढू नको.
इकडं स्वाती काकी आहे, त्याच्याकडला म्हणजे स्वातीच्या मांडीवर बघा त्याचा मोहन आहे बरं का, म्हणजे माझा पुतण्या. आता त्याच्याकडलाच आमचा दादा आहे, म्हणजे बंधू माझा बरं का, चुलत बंधू. त्याच्या मांडीवर त्याचा मुलगा आहे रुद्र, आणि त्याच्याकडला आजी बसली आमची. आणि इकडं बाबा, बाबाच्या मांडीवर सानुबाई बरं का, दुवाडी माझी. आणि त्याच्याकडला आपल्या संतदादाची मुलगी आहे. आणि इकडं वहिनी आमच्या दादाच्या मिसेस. तर अशा प्रकारे भाजीचं नियोजन आहे मित्रांनो. चला पाहूया कसा कसा विषय झालाय आपण भाजीचा.
भाजल भाजल.
तर अशा प्रकारे वांग्याचं कालवण मित्रांनो रटरट शिजलंय बरं का. तर त्यात आता शेंगदाण्याचं कूट टाकला का नाही तो एकदम टेस्ट बाज बनवायचं नियोजन चालवले. तर आईच्या हातचं म्हणलं भाजी कसं मामांच्या मेंढक्यांना वाटते ते पाहूया मित्रांनो. तर हे जे शेंगदाण्याचा कूट टाकला होता म्हणजे केला होता तो कूट ह्याच्यात सोडलाय बरं का. तर म्हणजे घट्ट मुट्ट वांग्याचा रस्सा.
आता हलू की नाही ते काय होतंय मनानेच बरोबर.
थोडं हॅलो हॅलो थोडं वाप लागलं
तोंडा उडलं माझ्या. होतंय मॅक्स मनाने.
तर हॅलो थोडं रांडा दिलेलं काय फरक पडणार आहे. बर, आता ही भाजी भाकरी घेऊन पाठीमागणं आई येणार आहे, तोपर्यंत बाबा तुम्ही जा मोर.
जातो मी आरती वर.
मोहन, ए मोहन, रुद्र
मोहन हा
का रे? ए रुद्र कसं काय, बरं आहे का रुद्र?
पिठाचं कुठे आहे बाहेर?
आबा काय म्हणते बघ.
गव्हाच्या पिठाचं.
शाण्याला काय झालं?
काय का आंबा खा खाती जाय आम्हा.
तर आता इकडं आहे आरत्या बनवायचं चाललंय बरं का. आईचं पिठाचा उंडा मळलाय आणि आरत्या होईल पूर्ण आपल्या आता.
ते पुढं ठेव. पुढं कशा
काय घेतली?
हा इकडे मी पाचती बाई.
तर मित्रांनो हे अशा प्रकारे आमच्या आईने कालवण बनवले.
चिया चिया
आणि इकडे बघू बाई भाकरी जाऊ
आरती घे सीता, सीता आरती घेती.
या भाकरी बाई आता तुम्ही आरती घ्या. हा बर बाय तो घ्या आरती.
नाही चल
बर चालतंय जा तुम्ही, नाही काय अडचण. मी इथं मेंढरापाशी थांबतो. हम्म सगळ्यांनी जा. तर मित्रांनो आता ही चालली ते जेवण घेऊन. मी इथं मेंढरापाशी माणूस नाही कोणी. आता कुत्री इथं इकडं गावची कुत्री, हे पोल्ट्रीच्या कोंबड्यामुळे कुत्री झाली तर इकडे, त्यामुळे इथं थांबावं लागतंय. गरम आहे काय बघू
नाही लय गरम.
चालतंय जाता मग, नाही काय अडचण.
पप्पा दुखा
ओके
चपल्या घ्यायचं. चपल्या राहून
चालतंय. तर अशा प्रकारे आता ही चालली ते. आय ते मेंढक्यांचं जेवण खाली आहे ना दादा, तिथं ठेव बरं का. हे जेवण नाही तर इकडं अलीकडे ठेवू नका. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मेंढक्यांसाठी बाळूमामाच्या मेंढक्यांना जेवण बनवले.
चांग भले चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं जय बाळूमामा. तर बोला बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं. तर सकाळची सुंदर अशी आरती झाली मित्रांनो मामांची. आणि इकडं आपले आता मामाचे जे भक्त इथं आले ते त्यांना जेवण्यासाठी जिलेबी, भात, आमटी, काय जे जेवण असेल मामाचा प्रसाद या तळावरचा मित्रांनो भाग्यवंताला मिळतो. तर सुंदर असं इकडं भाजी आहे आणि जेवणाच्या त्या चुली जी आहेत मित्रांनो अशा मोठमोठ्या चुली बनवलीत आहे. आणि गावकऱ्यांनी नियोजन केलं, हे गावकऱ्याचं नियोजन स्वतः बाळू मामा करून घेते. तर अशा प्रकारे आज मामांचा इथनं तळ हलणार आहे आणि चोपडे वस्तीवर जाणार आहे बरं का मित्रांनो. तर उद्या एक तिथं कीर्तन आहे चोपडे वस्तीवर एका महिला माऊलीचं, सुंदर असं कीर्तन आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर थांबतो.